लापशी म्हटलं की अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे. बऱ्याचदा तर मंदिरात देखील प्रसाद म्हणून ही लापशी जी आहे दिली जाते. पण बरेच जण पटकन ही लापशी शिजायला म्हणून ना कुकरमध्ये अशी बनवतात. पण कुकरमध्ये शिजवायला घेतली की याचे बहुतांश असे पौष्टिक तत्व जे आहेत ना हे कमी होतात. मग कुकरचा वापर न करता तरीसुद्धा मौसत ही लापशी कशी बनवायची आज आपण याची ना योग्य अशी पद्धत बघणार आहोत. चला तर मग पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी घेतलेलं जे प्रमाण आहे ह्या वाटीच्या हिशोबाने घेतलेलं आहे. एक वाटीचं प्रमाण सेट करायचं आणि त्याप्रमाणे इतर साहित्य जे आहे ते मोजून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक वाटीभर असा ना गव्हाचा जो मध्यम आकाराचा जो दलिया येतो निव्वळ गव्हाचा, तो इथे एक वाटी असा मी घेतलेला आहे. त्यानंतर 2 वाटी दूध आणि 2 वाटी पाणी असं एकत्र करून हे घेतलेलं आहे. आणि मग 1.25 वाटी असा गूळ जो आहे तो चिरून असा घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण जे आहे आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त असं करू शकता. मग इथे 3.5 टेबलस्पून साजूक तूप घ्यायचं आहे आणि आवडीप्रमाणे थोडीशी अशी काजूची काप अशी आपल्याला करून घ्यायची आहेत. एक कढई मी तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आता इथे आपण साजूक तूप घालून घेऊया. हे तूप पातळ झालं की त्यानंतर यामध्ये जो गव्हाचा दलिया आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि मंद आचेवरती हलकासा याचा रंग बदलेपर्यंत नीट असा भाजून घ्यायचा आहे. दलिया जो आहे ना तुपामध्ये भाजल्याने होतं काय ना की जी लापशी आहे ती अशी चिकट अशी बनत नाही, छान अशी ना दाणेदार आणि मौसूद अशी छानशी बनवून तयार होते. बघा आता दलिया जो आहे नीट असा भाजून झालेला आहे, हलकासा याचा रंग देखील छान असा बदललेला आहे. आता यामध्ये ना ह्या स्टेजला आपण जे दूध आणि पाणी एकत्र करून ठेवलेलं होतं ना ते संपूर्ण यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. नीट एकदा असं छान असं मिक्स करून घ्यायचं. बरं आता ना आपल्याला ह्या स्टेजला गूळ यामध्ये अजिबातही ॲड करायचा नाही आहे. आता काय करायचं आणि यावरती झाकणी झाकायची आणि मंद आचेवरती जवळपास 8 ते 10 मिनटं सुरुवातीची याला ना अगदी मंद आचेवरती ना आपण असं शिजू देऊया. अधामधात काय करायचं ना झाकणी याची काढत जायची, नीट असं मिक्स करत जायचं, पुन्हा यावरती झाकणी झाकायची, पुन्हा याला असंच मंद आचेवरती छान असं ना शिजू देत जायचं आहे आपल्याला. आणि बघा जसा जसा वेळ होत जातो ना तसं तसं ना हे सगळ्यांना असं दाटसर असं होत जातं. एक स्टेज अशी येते की ही जी लापशी आहे बऱ्यापैकी अशी दाटसर अशी होते. त्या स्टेजला पुन्हा यामध्ये जवळपास 1.5 ते 2 वाटी जितपत आपल्याला पातळ अशी लापशी हवी आहे त्याप्रमाणे पुन्हा यामध्ये असं ना पाणी ॲड करायचं, पुन्हा याला नीट असं मिक्स करायचं, पुन्हा यावर झाकण अशी ठेवायचं. म्हणजे की टोटल पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण पुन्हा एकदा तुम्हाला सांगते बघा. सुरुवातीला 2 वाटी पाणी आणि 2 वाटी दूध असं आपण टाकलेलं आणि त्यानंतर मागून यामध्ये मी 2 वाटी पाणी असं यामध्ये पुन्हा असं ॲड केलेलं आहे. म्हणजेच की 4 वाटी पाणी आणि 2 वाटी दूध असं. पुन्हा यावर झाकणी झाकली आता आणि पुन्हा याला मंद आचेवरती ना असं आता परत 5 ते 7 मिनटं आता असं होऊ देऊया.
आता सुरुवातीपासून तर आतापर्यंत जवळपास आता इथे 15 मिनटं असे झालेले आहेत. लापशी देखील आता ऑलमोस्ट अशी आता शिजत आलेली आहे. आता ह्या स्टेजला ना इथे चिमूटभर एवढं मी मीठ घातलेलं आहे आणि जो आपण गूळ जो चिरून ठेवलेला होता ना साईडला तो आता ह्या स्टेजला इथे टाकायचा आता. आणि आता पुन्हा आपण याला छान असं एकत्र असं मिक्स करून घेऊया. यावर झाकणी झाकायची, पुन्हा असे 3 ते 4 मिनटं असं मंद आचेवरती होऊ देऊया. आणि बघा आता याचा रंग बघा काय सुरेख असा आलेला आहे. आणि आता ह्या स्टेजला इथे आता आपण जवळपास 1 ते 1.5 टेबलस्पून पुन्हा यामध्ये ना साजूक तूप यामध्ये असं ॲड करूया. बरं, दुधाने ना ह्या लापशीला ना खूप सुंदर अशी चव येते आणि म्हणूनच ना यामध्ये दूध अजिबातही स्किप करू नका. आणि बघा आता यामध्ये ना आपण पाव चमचाभर अशी ना वेलची पूड यामध्ये ॲड करूया. आणि जितकी मंद आचेवरती जी लापशी शिजेल आहे ना तितकी छान अशी मऊसूत होते आणि चवीला खूप छान अशी ना भारी अशी बनवून तयार होते. कुकरमध्ये शिजवली ना की पटकन ती अशी बनवून तयार होते, पण त्याला इतकी चव मात्र अशी येत नाही. आता यामध्ये आवडीप्रमाणे काही असे काजूचे जे आहेत तुकडे असे मी करून यामध्ये टाकलेले आहेत. याला पुन्हा एकदा नीट असं मिक्स करून घेऊया. आणि बघा लापशी छान अशी मऊसूत अशी आता शिजलेली आहे. याला टोटल जो वेळ आहे जवळपास 25 मिनटं मला असा लागलेला आहे. आता इथे ना मी गॅस बंद करते आहे, यावरती झाकणी झाकते आहे आणि 3 ते 4 मिनटं आता याला असंच राहू देते. आणि 3 ते 4 मिनटानंतर याची झाकणी काढायची आणि त्यानंतर याला ना गरमागरम असं ना सर्व करायला घ्यायचं आहे. आरोग्याकरता अतिशय फायदेशीर आणि गुणकारी असलेली ही गव्हाची लापशी एकदा नक्की ट्राय करून बघा. मस्त अशी बनवून तयार होते आणि दूध यामध्ये ॲड केल्यामुळे याची चव जी आहे अजून जास्त छान अशी बनवून तयार होते. बऱ्याचदा मंदिरात ही लापशी जी आहे ना प्रसाद म्हणून दिला जाते आणि ही देखील अशाच पद्धतीने युज्वली ना अशी बनवल्या जाते. तर आजची लापशीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हां, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.